महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने यंदाच्या वर्षी पहिल्यांदा असं घडलं की कुठचा मराठी सिनेमा हा आडमध्येच असा बुधवारी रिलीज झाला, तो म्हणजे एक तारखेला. आणि nach ga ghuma या सिनेमाच्या सोबतच स्वरगंधर्व सुधीर फडके हा सिनेमा रिलीज झाला होता. पण ऑफकोर्स काही कारणास्तव मला तो सिनेमा त्याच दिवशी पाहता नाही आला. तो मी आज सिनेमा पाहिला आहे आणि मला या सिनेमाबद्दल काय वाटतंय ते मी या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. आता सगळ्यात आधी स्वरगंधर्व सुधीरजी फडके कोण होते, त्यांनी कुठ कुठली कुठली गाणी गायली, या सगळ्याबद्दलचं अतिशय सुंदर एक माहिती स्वरूप एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, जो already as a trailer video म्हणून आमच्या चॅनलवरती आहे. अजून बघितला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. आज आपण फक्त सिनेमाबद्दल इथे बोलणार आहोत. तर स्वरगंधर्व सुधीर फडके, आता ही व्यक्ती आपण सगळ्यांना ठाऊक आहे की तब्बल त्र्याऐंशी वर्ष या पृथ्वीवर ते वास्तव्यास होते आणि त्र्याऐंशी वर्षाच्या कारकिर्दीत पन्नासहून जास्त वर्ष त्यांनी संगीत क्षेत्रात काम केलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आयुष्यातली तब्बल साठ वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवा संघ म्हणजेच आर एस एस सोबत काम केलंय आणि संघाचे एक स्वयंसेवी सेवक म्हणून त्यांनी या देशासाठी आणि स्वतःचं राष्ट्रप्रेम दाखवण्यासाठी बऱ्याच सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी भाग घेतलाय. या संपूर्ण चित्रपटामध्ये त्या त्यांच्या या प्रवासाबद्दल सुद्धा दाखवलेलं आहे. ओव्हरऑल कास्टिंगबद्दल बोलायचं झालं तर sunil barve, mrunmayee deshpande हे दोघे जण अतिशय उत्तम पद्धतीने आपलं काम करताना दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पोंक्षे, अविनाश नारकर आणि इतरही जे बाकीचे साईड ॲक्टर्स आहेत त्यांनी सुद्धा छान काम केलंय. पण आता याच सिनेमाचे जे रायटर डिरेक्टर आहेत योगेश देशपांडे, तर संपूर्ण सिनेमा हा अत्यंत वाईटपणे त्यांनी बांधलेला आहे. कसं मी सांगते, आता सगळ्यात आधी मी आधी म्हणाले होते की ज्यावेळेला एखाद्या संगीत क्षेत्रातल्या काम करणाऱ्या व्यक्तीचा बायोपिक बनतो त्यावेळेला सगळ्यात मोठी जबाबदारी असते की हा संपूर्ण सिनेमा संगीताच्या आजूबाजूला फिरायला हवा.
ती आर्तता माझ्या स्वरात उतरते.
त्याच्याचमुळे संगीताचा पुरेपूर वापर, त्यांनी बनवलेल्या एव्हरग्रीन सॉंग्सचा पुरेपूर वापर करता आला पाहिजे. एक्झाम्पलसाठी जर का बघायचं झालं तर महाराष्ट्र शाहीर हा सिनेमा काही महिन्यांपूर्वी रिलीज झाला होता, तोही एक बायोपिकच होता. तर महाराष्ट्र शाहीर हा सिनेमा मला या सिनेमापेक्षा कैक पटीने भारी वाटला, कारण या सिनेमाची सगळ्यात मोठी गंमत कुठे फसली आहे मी तुम्हाला सांगते. आता sudhir phadke हे नाव तुम्ही साधं यूट्यूबला जरी सर्च केलं ना, तुम्हाला हजारो गाणी त्यांची मिळतील, ज्या ज्या गाण्यांमध्ये त्यांनी स्वतः गायलेलं आहे, ज्या गाण्यांना त्यांनी स्वतः संगीतबद्ध केलं आहे. ग दी माडगुळकर यांनी लिखित बरीचशी गाणी त्यांनी गायलेली आहेत. ग दी माडगुळकर आणि sudhir phadke या दोघांची केमिस्ट्री फार कमी वेळात स्क्रीनवर येते आणि ती बघायला छान वाटतं, कारण ग दी माडगुळकरच्या आजूबाजूला बरीचशी कॉमेडी क्रिएट होते स्क्रीनवरती आणि कुठच्या पद्धतीने त्या दोघांचं गिव्ह अँड टेक होतं किंवा केमिस्ट्री होते दोघांमध्ये ते आपल्याला समजतं.
तुमच्या मनातलं संगीत ओळखून गाण्याच्या ओळी कागदावर उतरवण्यात मजा. अहो, आपला हा प्रवास पुढच्या अनेक पिढ्या गुणगुणणार आहेत.
ओघळले आसू सुखे कंठ दाटला.
पण या सिनेमाची सगळ्यात मोठी गंमत कुठे फसली आहे तर sudhir phadke यांची जी गाणी आहेत, दिग्दर्शकाने काय केलंय की त्यांची जी गाणी आहेत, जी फेमस गाणी होती ती गाणी अशी टिपली आणि त्या गाण्याच्या ओळींच्या अर्थाच्या आजूबाजूला एक स्टोरी आणून जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न केलाय आणि ते क्लिअरली तुम्हाला सिनेमा बघताना जाणवतं. लिटरली हा सिनेमा तब्बल पावणे तीन तासांचा आहे आणि काहीच गरज नव्हती, पण हा सिनेमा इतका थंड आणि स्लो चालतो, याला काही स्पेस नाहीये. पहिल्या हाफमध्ये तर लिटरली माझ्या आजूबाजूची माणसं, म्हणजे माझ्या शेजारी एक सीट सोडून एक अंकल होते आणि त्यांचा घोरण्याचा आवाज येत होता पहिल्याच वीस मिनिटांनंतर. जर तुमच्यामध्ये खूप जास्त पेशन्स असेल तरच तुम्ही हा सिनेमा बघायला जा. मला माझं मन इतकं दुखावलं गेलंय आज, कारण मी भयंकर मोठी फॅन आहे म्युझिकची, संगीतची. माझ्या दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा म्युझिकनेच होतो. त्याच्यामुळे मी sudhir phadke यांची सगळी गाणी माझ्या तोंडपाठ आहेत. ऑलमोस्ट एखादं दोन गाणं असेल जे मला ठाऊक नसेल. त्याच्यामुळे मी प्रचंड एक्सपेक्टेशन्स घेऊन या सिनेमाला गेले होते आणि सगळ्या अपेक्षांवरती विरजण सांडलंय. हा सिनेमा इतक्या वाईट पद्धतीने लिहिलाय, संवाद बरे आहेत पण ज्या पद्धतीने लिहिलाय, पटकथा ज्या पद्धतीने रचली ती खूप विखुरलेली आहे. युजली स्क्रीनप्लेमध्ये लूप होल्स असतात, पण या मूवीमध्ये, या सिनेमामध्ये वीस वीस पन्नास पन्नास शंभर शंभर फुटांचे खड्डे आहेत. सुरुवातीलाच बऱ्याच गोष्टी पेरून ठेवलेल्या असतात. मूवीचा शेवट येईपर्यंत त्या ज्या पेरलेल्या गोष्टी आहेत त्या का दाखवल्या किंवा त्यांचा या गोष्टीशी काय संबंध आहे असं काही स्पष्टीकरण दिलं जात नाही दिग्दर्शकाकडनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे का दाखवतायत, म्हणजे ही भावना तुमच्या मनात राहून राहून येते. एक एक्झाम्पल मला द्यायचं जर झालं तर sudhir phadke यांच्या तारुण्यातला जो प्रवास आहे तो कोणाला काहीच कळला नाही. नक्की ते काम काय करत होते, नक्की त्यांनी कशा कशा पद्धतीने पैसे कमावले त्याचं काहीच नाही आहे. फक्त संवाद होत आहेत, त्याच्यामधनं स्टोरी सांगितली जाते. ज्यावेळेला तुम्ही पावणे तीन तासांचा सिनेमा दाखवताय तिथे ॲट ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला या गोष्टी दाखवू तुम्ही शकला असतात. भयंकर वाईट पद्धतीने हा सिनेमा लिहिलेला आहे आणि तुम्ही गिव्हअप करता सिनेमावरती पहिल्याच वीस मिनिटामध्ये. खूप वेळ झाला, इंटरवल का येत नाहीये, इंटरवल का येत नाहीये, ही भावना तुमच्या मनात इतकी राहून राहून येते आणि शेवटी एका असाच अब्रप्ट इंटर इंटरवल होतोय. युजली इंटरवल कधी पण सिनेमाचं तिथे व्हायला पाहिजे की एक काहीतरी छोटंसं पिल्लू सोडायला पाहिजे की त्या पिल्लूवरती इंटरवलच्या ब्रेकमध्ये पॉपकॉर्न आणायला जाणारा माणूस सुद्धा त्या पिल्लूबद्दल विचार करायला पाहिजे की असं दाखवल्याच्या पुढे मग आता असं होणार आहे. काहीच उत्कंठा शिल्लक राहत नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हो, इंटरवलच्या नंतर जो सेकंड पार्ट येतो त्याच्यामध्ये थोडीशी स्टोरी पेस पकडते, थोडं फास्ट ट्रॅकला जाण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा ती तिथेच अडकून राहते, फसते. मध्यातच कुठले पण सीन कुठे पण येत आहेत आणि त्याचा काहीच ताळमेळ नाही. ओव्हरऑल मला हा सिनेमा अजिबात नाही आवडला आणि भयंकर दुःख झालंय मला हा सिनेमा पाहिल्यानंतर. बाकी आर एस एस सोबतचं कनेक्शन जे आहे ते चांगल्या रीती रीतीने त्यांनी दाखवलंय. गीत रामायणाबद्दल मला भयंकर जाणून घ्यायची इच्छा होती, कारण गीत रामायण हा भारतातला सगळ्यात मोठं यशस्वी असं म्युझिक अल्बम आपण म्हणू शकतो. खरं तर अल्बम नाव पण खूप छोटं आहे. तर गीत रामायण इतकं इतकी मोठी गोष्ट आहे ज्याला तुम्ही व्यवस्थितपणे नाही दाखवू शकले. माझ्याकडनं या सिनेमाला फक्त एक स्टार आउट ऑफ फाईव्ह. बाकी तुम्हाला हा सिनेमा आवडला का ते मला कळवा आणि जर आवडला असेल तर तुमचे ओपिनियन्स ऐकायला पण मला आवडतील. बाकी भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. मराठी सिनेमाचे रिव्ह्यूज येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के अशी मंडळी आहे जी चॅनल सबस्क्राईब करत नाही आहे, सो प्लीज करा. तुमच्यासाठी फुकट आहे पण आमचा लय फायदा आहे राव त्याच्यामध्ये. Just kidding. Okay, तुमच्यासाठी ते फुकट जरी असलं तरी आमच्यासाठी ते एक पोचपावती असते की तुम्हाला सगळ्यांना आमचा कॉन्टेंट आवडतो, आमची मेहनत आवडते, हे सगळं. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Peace out.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.